दादाचा नवस पुरा झाले. दादा, हनुमान गेट टाक, पण फक्त गाडी नको पलटी करू. लगीन नाही झाला माझा. चालल्यावरती लय दिवसांच्या रिक्षान बसले आज, लय वर्षांच्या बोललं तरी चालेल. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर पहिल्याच व्हिडिओमध्ये. एकविरा मॉर्निंग सर्वांना. एकविराच्या पालखीला चाललेलो आहे आणि हा आत्ताचा ब्लॉग म्हणजे या इथून पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला डेली ब्लॉग पण बघायला भेटेल, डेली लाईफस्टाईल बी बघायला भेटेल आणि जे पण काय डाईट वगैरे करता, फिटनेस रिलेटेड पण बघायला भेटेल. आणि एक चॅलेंज म्हणून हे चॅनल ओपन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये काहीच no sugar, no junk food, कधी कभार होईल एखादा चीट मील. हिने लावले आता डोक्याला तेल राईचा, तर आता मस्तपैकी वॉश करणार आहोत. राईचा तेल लावल्यावर केसा गलत नाही, मग तुम्ही किती बी टेन्शन घ्या. तर चला, या ब्लॉगमध्ये मराठी हिंदी मिक्स असणार आहे आणि जास्त करून हिंदी असणार आहे. आता मी यो ब्लॉग, आजचा पहिला ब्लॉग मराठी बनवणार आहे आणि उद्यापासून हिंदीमध्ये बोलायचा ट्राय करेल, कारण की हिंदी पब्लिक पण आपली भरपूर आहे. तर गाईज, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा पहिले आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते घंटी पण दाबा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट नोटिफिकेशन लगेच येईल व्हिडिओ टाकल्यावर. लव you guys. आता मस्तपैकी मी कॉफी पिऊन घेता जरा न पहिले अंग धुवून घेता. लव you, continue करा. तर गाईज, पहिले आपण कॉफी पिऊन घेऊ. कॉफी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो आता, फुल डार्क.
तर आपण आता दोन पाकिट नेस कॉफी टाकलेली आहे, बघू शकता इथं दोन पाकिट. त्यानंतर थोडासा दूध, जास्ती नाही, आणि आपण थोडीशी साखर, बस. आणि मग त्याला याच्यानं ब्लेंड करून घेऊ.
आपली कॉफी रेडी झालेली आहे, जा पिऊन आता. व्हेरी व्हेरी कडू स्मेल येते, बहुत कड़वा स्मेल आ रहा है. इसको थोड़ा सा मैं टेस्ट करके सांगता हूँ आपको.
व्हेरी डेंजरस टेस्ट. तर झोप उडवासाठी कमी साखर टाकले आणि डार्क कॉफी रोजच पिता, काही वाद नाही म्हणून काला पडल्यावर. तर चला आता कॉफी पिऊन घेता आणि डायरेक्ट निघतो direct.
Okay guys, finally ready हो गया हूँ मैं. अभी नहा धो के हेयर स्टाइल वगैरह करके मस्त पैकी रेडी हो गया हूँ और आता नारळ फोडणार आहे गाडीला. ए टेक माय टेक, उधर से ले. चलो, जय बजरंग बली. उत्तमाचा जाऊ दे आणि उत्तमाचा येऊ दे. जय सद्गुरू. ओके गाईज, तर आजपासून आपल्याला डाएट मेंटेन करायची आहे परत एकदा. खूप आता नव्याने सुरुवात करणार आहे. आज मंडे, मंडेपासून आता सुरुवात करणार आहे. तर डाएट मेंटेन करायची बोललं तर काहीतरी खायला घ्यावाला लागेल. तो खाना लेना पड़ेगा, ब्रेड वगैरह लेना पड़ेगा. ब्राउन ब्रेड लेके जाएंगे अभी मेडिकल से और जाम भी घेऊन जाऊया. थोडासा मेरा हिंदी गडबड करताय, समजून घ्या. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. करतोय
फ्लॅश.
चालू आहे का? ओके. आता गाईज हम लेने को आ गए है ब्राऊन ब्रेड और काहीतरी असं खाण्यासारखं. तर आता घेणार, खाणार, सॉरी खाणार नाही, घेऊन जाणार आणि मस्त रस्त्यामध्ये याला सांगणार ब्रेडला जाम लावून दे आणि मग मी खाणार.
कुठे तर
आजपासून डाएट चालू केले. तुम्हाला सगळ्याची डिटेल इंस्टाग्रामवर भेटली जाईल. लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
माल मटेरियल दिले ना बरोबर? ब्रेड, बारकूसा नुटेला आणि काही चमचा विसरलो, आता बोटान चाटून खायला लागेल. चला निघूया.
हम्म.
चला ओके गाईज, तर आम्ही आता हायवेला पोहोचलेलो आहे आणि थोड्याच वेळात आता एकविरा आईच्या चरणाशी पोहोचणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी सीट बेल्ट लावलेली आहे आज. तुम्ही कारण की तुम्ही बी लावा, एकदम सेफ्टी मॅटर करतं म्हणून मी सीट बेल्ट लावले. असा नाही का तुम्हाला दिखाने के लिए, आपको दिखाने के लिए लावली आहे, असं काही नाही आहे. सेफ्टी म्हणून लावले आहे, कारण की फाईन नाही लागला पाहिजे. फाईन के डर से लगाया है.
तर इथं डबलची फाईन भरायला लागेल आता.
डबलची नाही रे, फुकट जात असा पण आपण
मित्रांनी फोन ना उचलल्याने पैसे द्यायला लागतात का?
त्या लाईनच्या टाकायला पाहिजे.
दिला बरं आणि
मागची जास्त डार्क आहे का? आधी होतोय का काळ्या गाचा? सहा हजार फाईन आहे. लायसन असा नाही, डिजी लॉकर मध्ये दाखवायचा बाबा.
डिजी लॉकर. तर गाईज आता जस्ट आपल्या ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी, दादानी त्यांचा दिल मन मोठा करून मला सोडलेला आहे आणि माझा फास्टॅगचा पण इश्यू झालेला आहे, सगळ्याच इश्यू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जो नवीन फास्टॅग आहे तो गवलाच नाही, जुना फास्टॅग इथं आहे, डबल मला पैसे भरायला लागलं. त्याच्यामुळे आता मी मस्तपैकी नुटेला आणि ब्राऊन ब्रेड खाऊन घेत आहो.
बघू आपली डाईट कधीपर्यंत चालतं. चालेगी तो चांद तक, नाही तो शाम तक. चला तर चला गाईज, मस्तपैकी फायनली पोहोचलेलो आहो ना. इकडं गाड्या लावायला तर जागाच नाही, एवढी डेंजर डेंजर गर्दी आहे रे, काय सांगू तुम्हाला. बाबा बाबा लय डेंजर गर्दी आहे. शर्ट बिर्ट चेंज केले निघतच ना, पावडर बिवडर लावून निघल्या हो. गाडी तिकडे लावले, यांना सांगला तुमच्या हातगाड्या हटवा, इकडे गाडी लावले त्यांना सांगला, लाडी गोडी लावले त्यांच्याशी, जरा लाडी गोडी गाडी लावून घेतले. आम्ही चालले आता, बघूया मग बघू आता पालखीला. मला नाही वाटत हात पण लावायला भेटेल, पण आईची कृपा असेल तर नक्की भेटेल, दाखवता तुम्हाला.
चला महिला मंडळ, चला पुढे, सर्वांनी लाईनीत दर्शनाला
ओके गाइस, तो अशा प्रकारे हमारा प्रवास अभी चालू हो चुका है, तो हम अभी ऊपर जा रहे हैं. चलो नवस मागले चांगलाच, दादाचा नवस पुरा झाले. चला निघूया आता, डायरेक्ट वरती घेता, नाही जाम मोठा होईल त्या.
आपल्या सोबत जे खरोखर काही सगळे आले त्यांनाच या ठिकाणी आपल्यासोबत दर्शन रांगेत घेऊन जायचे आहे. आपली दर्शन रांग व्यासपीठाच्या मागच्या बाजूने आहे याची आपण नोंद घ्या.
तर काय तिथं आता फॅन्स भेटलेले आहेत.
त्याच्या होते बोलायला. हो ओके गाईस, तर मस्तपैकी चाहते भेटलेले, छोट्या आमच्या ताया बहिणीशी भेटलेले आहेत मस्तपैकी. यांना व्हिडिओ आवडतात जाम आवाज येतो. लाईक करा, फॉलो करा. ना आज पहिला ब्लॉग आहे ना, तर चॅनलला जरा सबस्क्राईब करा. लव you guys, साखर करून टाका. पाच मिनिटं झाली. हे बघ, ब्लॉग मध्ये घेतच तर सांगता मी, दोन्ही हात दिले, दोन्ही पाय दिले, सगळ्या गोष्टी दिल्या, पण या गोष्टी नाही करायच्या. या गोष्टी ना मी देत नाही, काहीच देत नाही बाबा. मावशी आहे त्या क्लिअर सांगता, नाही देत. अपंग असेल तर देता मी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अपंग असेल तर देता.
या का नाही जेवाला? जेवाला या. काय माहिती काय झाले, काय समजायलाच मार्ग नाही. ओके काय, तर मस्तपैकी आता कोलनी भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आये लाईक करा, फॉलो करा. चांगल्या वाटतात ना व्हिडिओ खरंच?
Like, share, comment.
Like करा, फॉलो करा, सबस्क्राईब उद्या करा. आता ब्लॉग टाकेल तेव्हा. <laughs>
Pranay पाटीलची युट्यूब फॅमिली बघू शकता काय, भरपूर प्रेम,
बाकीला कंटाळा वाटतं. Thank you, thank you. आवडतात बॉडी दिसत नाही
भरपूर सारे फॅन्स लोक भेटायला येतात. आई एकविरेची कृपा.
आवाज आला, आवाज.
भरपूर सारे फॅन्स आहेत, थोडंच नाही.
ओके काय, तर आलेलो आहे मस्तपैकी वर्षा खाली आणि आता धोधो पाऊस पडायला लागले, म्हणजे अजून पडला नाही. आता आ, काहीतरी असे काय बोलतात त्याला, अलाराम दिले, आता येईल तर बुटा आता चेंज करायला चालल्या गाडीन. विचार केला होता का टेम्पो उभा राहून जाऊ, पण नको, साप डोपरं सोलतील, जमणार नाही काम. बरोबर आहे का नाही? लाईक करा, फॉलो करा, Pranay पाटील ब्लॉग्स. चला आता गाड्याला बी घातला नाही, तो बी घालून येतो. मग चला गाडीजवळ जातो, चेंज करतो, परत वरती जातो. कंटिन्यू करा. ओके, तर चला काय मस्तपैकी आलेलो आहे. चपला बिपला जे गाड्याला विसरलो होतं ते घेऊन बुटा काढली, चपला घातली. आमचा दादा आता रायडर हनुमानगेट टाकणार आहे. दादा हनुमानगेट टाक, पण फक्त गाडी नको पलटी करू, लगीन नाही झाला माझा.
रिक्षान चालल्या वरती. लय दिवसांच्या रिक्षान बसल्या आज, लय वर्षांच्या बोललं तरी चालेल, कारण की आज गाड्याने एंट्री नाही वरती, व्हेरी गर्दी वरती.
लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी सुशोभीकरण केलेलं आहे. हाय हॅलो, लाईक करा, फॉलो करा. Pranay Patil blogs double eight double eight.
जेवण भारी बनवतो.
Thanks.
Hotel आहे का तुझा?
<laughs> हा धाबा आहे.
कुठे मला भिवंडीमध्ये हॉटेल कुठे?
कल्याण पडघा नाशिक हायवे, मुठवाल बस स्टॉप.
कल्याण पडघा नाशिक आहे. येतो एक दिवशी.
नक्की. ओके गाईस, तर चला झालेलं आहे दर्शन वगैरे झालेलं आहे. स्वयंभू मूर्ती होती त्यामुळे काही ते घेता आलेलं नाही ना. स्वयंभू मूर्तीच्या आरत्या बिरत्या भरपूर आपण घेतलेल्या आहे, काही टेन्शन नाही तसं, पण नंतर आपल्याला भेटतच. तर चला निघूया आता सीधा घरी, कल्टी मारू. जाम पाय दुखतान, जाम बेकार पाय दुखतान. लाईक करा, फॉलो करा, लव you guys. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आहे. आता कर का घाल आले म्हणा. यो ताट तुला, यो ताट मला. ओके गाईस, तर फायनली आम्ही आता दर्शन घेऊन उतारलो खाली. उतर गए हे हम खाली. तो डाईट डाईटचा आज पहिला दिवस आहे, पण डाईट आवरी भारी चालले. <laughs> तर पाव खाऊन थकलो, तर आता खायला काय खायला काय ऑप्शन नाही बोलला. तर आता पनीर, पनीरची भाजी ना. आज उपवास पण आहे ना. अरे काय ताट नाही दाखवत का दहा वेळा. आज उपवास पण आहे महादेवाचा, त्याच्यामुळं आता मी नॉनव्हेज खात नाही, तुम्हाला तर माहीतच असेल मंडेला. तर चला आता जरा चीट करून घेऊ, त्याच्यानंतर उद्यापासून एकदम strict. Love you guys, like करा. अजून उद्याचं काय चीट करता त्या बघा आणि सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर फायनली आता घरी आलेलो आहे आणि आता दूध प्यायला घेतलेलं आहे मी. बघू शकता दूध मीन्स बोर्नव्हिटा टाकून. आणि हे तिकडून आणलेले तीन पाकिट चिकी आणलेली आहेत, याचे तीन पाकिट जेलीचे आणलेले आहेत, मस्त जेली चॉकलेट. आणि इमली जुनी आहे आठवण, इमली आणलेल्या तीन पाकिट. आणि खायची होती अंडी, खाने का था अभी अंडा, कॉज नहीं उखड़ा पाया मैं, मीन्स बॉईल नहीं किया अभी, क्योंकि मेरा लेग है ना जो मुर क्या बोलतात मराठीमध्ये सांगतो मी, चमक भरली आहे आणि सुजला आहे, तो पाय टेकवत नाही खालती, त्याच्यामुळे जाम दुखतो, कंटाळा आला. सो मी दूध पिणार आणि आता झोपणार. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन, मीन्स सगळेच नवीन असणार, तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा गाईज आणि लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे दुसरी व्हिडिओ आली की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि समजेल की काय डाएट करतो आणि काय नाही आणि कोणता चीट करतोय कोणता नाही. पण आज झाले, उद्यापासून नाही करणार मी, उद्यापासून प्रॉपर डाएट करणार मी. लव you guys, तुमचा सर्वांचा प्रेम असाच राहू दे. लव you, subscribe करा, बाय.